मन धागा धागा जोडते नवा या मालिकेमध्ये आपण पाहणार आहोत की अण्णा हे आनंदीला भेटायला आश्रमात आलेले असतात आणि ते आनंदीला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असतात की आनंदी तू घरी चल. त्यावेळेस आनंदी म्हणते, तर मी आता इथं आनंदी नाही तर मला स्वतःला कल्याणी म्हणून नाव दिलेलं आहे आणि मी या आश्रमात आता कल्याणी या नावाने माझं आयुष्य सुरू केलेलं आहे. त्यावेळेस अण्णा म्हणतात की तुझ्या आईसाठी तरी तू घरी एकदा चल ना. तेव्हा आनंदी म्हणते की नाही, आता परत पुन्हा मला त्या परिस्थितीत जायचं नाही आहे. त्यानंतर अण्णा म्हणतात की तू मी घरून आणलेली वस्तू खाणार का, म्हणून त्या ठिकाणी त्यांनी सोबत आणलेला लाडवांचा डबा घेतात. त्या डब्यातनं ते लाडू काढतात आणि तो लाडू आनंदीला देतात. असं काय होतं हे? तो लाडू घेतात आणि आनंदीला भरवतात आणि म्हणतात, मी कल्याणीला हा लाडू भरवू शकतो का? त्यावेळेस कल्याणी तो लाडू घेते आणि त्यातनं अर्धा लाडू अण्णांना भरवते आणि अण्णांच्या डोळ्यात मात्र अश्रू येत असतात, कारण त्यांची मुलगी आता त्यांच्याकडे त्यांच्यासोबत जायला तयार नसते. तो लाडवांचा पूर्ण डबा ते त्या आनंदीजवळ देतात. त्यानंतर ते उठू लागतात. उठल्यानंतर आनंदीही अण्णांच्या गळभेट घेते आणि त्यानंतर त्यांचा नमस्कार घेते. नमस्कार केल्यानंतर अण्णा तिला आशीर्वाद देतात सुखी राहण्याचा आणि ते पुढे जातात. त्यानंतर मनू हा आनंदीला भेटतो. आनंदी त्याच्यासुद्धा गळ्यामध्ये पडून खूप रडू लागते. मनूला ती आधार देते आणि आनंदी आणि मनू हे दोघेही त्या ठिकाणाहून जातात. नंतर आनंदी तो लाडवाचा डबा घेऊन रडू लागते. इकडे सार्थकच्या घरी सार्थकला पोहे देण्यासाठी त्याच्या बहिणीची मैत्रीण आलेली असते. ती म्हणते, काकू तुम्ही हे पोहे खा आणि पोटभर जेवा. त्यावेळेस सार्थकची आई ही तिच्या हाताने पोहे खात असते आणि तिच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो. त्याचवेळी त्या ठिकाणी सार्थक येतो आणि सार्थक त्या ठिकाणून आल्यानंतर ती त्या ठिकाणून निघून जाते. नंतर सार्थक म्हणतो की आई तू अशी का राहत आहे, तुला खायला प्यायला काय झालं, तू अशी तुझी तब्येत का करून घेतली आहे? त्यावेळेस आणि तो नंतर म्हणतो की तू आनंदीच्या घरच्यांशी संबंध का ठेवत नाही? त्याची आई काही बोलणार तेवढ्यात सार्थक त्या ठिकाणाहून जाऊ लागतो. सार्थक जाणार म्हणून सार्थकची आई सार्थकला थांबवते आणि म्हणते, थांब सार्थक, आता तू नवीन तुझं आयुष्य चालू कर ना, आता पुन्हा त्याच आठवणीत तू राहणार आहेस का? त्यावेळेस सार्थक काहीही न बोलता त्या ठिकाणाहून जाऊ लागतो. इकडे आनंदीच्या घरी आनंदीचे वडील आणि भाऊ हे घरी आलेले असतात आणि तिच्या आईला खूप आनंद झालेला असतो. तिची आई दारामध्ये येते आणि त्याला भाकरी ओवाळून घरामध्ये घेते. घरात घेतल्यानंतर ते सर्वजण आनंदात बसतात आणि आनंदीची आई मनूला म्हणते की तू गेला त्या दिवसापासून घरात मुळीच करमत नाही आहे. त्याची बायकोसुद्धा म्हणते की अहो खरंच हे घर खायला उठत आहेत, तुम्ही असं का केलं आणि का गेलात? त्यानंतर आनंदीचे वडील हे चेहरा उतरवून बसलेले असतात. त्यावेळेस आनंदीची आई म्हणते की तुम्ही असे चेहरा पडून का बसलात?
तेव्हा ते म्हणतात की मी खूप थकलो आहे, प्रवास खूप झाला आहे ना, त्यामुळे थोडासा थकवा वाटत आहे. तेव्हा आनंदीची आई मनूला घेते आणि म्हणते चला जेवायला, जेवण तयार आहे. ती सर्वजण जेवण करायला जातात. इकडे सार्थक त्याच्या रूममध्ये काम करत बसलेला असतो आणि त्या ठिकाणी ती स्वानंदी येते आणि ती म्हणते की सार्थक काय करत आहेत आणि प्रेम म्हणजे काय मला सांगणार का? त्यावेळेस सार्थक म्हणतो की नेमकं प्रेम म्हणजे काय असतं हे मलासुद्धा माहिती नाही आहे. आणि तो आनंदीचा फोटो घेतो आणि बघू लागतो. तो फोटो बघत असताना सुखदा म्हणते की हा आनंदीचा फोटो आहे का? त्यावेळेस तो म्हणतो हो आहे ना. नंतर ती म्हणते मला दाखवणार का? तो म्हणतो नाही, वेळ आल्यावर मी दाखवणार. तेव्हा ती म्हणते it's okay, जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही दाखवा, मी तेव्हाच बघणार. आणि तो ती डायरी बंद करतो आणि ठेवून देतो खाली. आणि त्यानंतर ती त्या ठिकाणी उठून बाहेर जाऊ लागतो आणि सार्थक हा पुन्हा त्याच्या कामामध्ये व्यस्त होतो. आता इकडे सर्वजण घरात बसलेले असतात. आश्रमातून आणलेली गोधडी हा मनू त्याच्या आईला दाखवत असतो आणि मनू म्हणते की मनूची आई म्हणते की किती छान याची शिवण केलेली आहे आई. आणि तो म्हणतो की आई, ही शिवायला मी त्या मॅडमांना माझ्या स्वतःने हे मदत केलेली आहे. त्यावेळेस आनंदीची आई त्याला म्हणते की ज्यावेळेस आनंदी तुला सांगायचे त्यावेळेस तू ऐकलं नाही आणि आता कशी मदत केली. तेव्हा तो म्हणतो की आता मी त्या मॅडमांचं सर्व ऐकणार आहे, त्या माझ्या मोठ्या बहिणीच्या जागेवर आहेत आणि त्या आता सगळ्यांना प्रेम लावतात. असं त्यांच्या गप्पा चालू असताना त्या ठिकाणी सार्थक येतो. सार्थक आल्यानंतर ते सार्थकला बसण्यास सांगतात आणि सार्थक विचारतो की दादा तुम्ही कुठं होतात? तेव्हा मनू त्यांना म्हणतो की तुम्ही मला पाहण्यासाठी खूप प्रयत्न केले, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की असं नाही दादा, हे माझं कर्तव्य आहे आणि तुमच्या सर्वांची काळजी घेणं हे माझं काम आहे, त्यामुळे मी सदैव तुमच्या सोबतच राहणार आहे. तेव्हा मनू म्हणतो की नाही, आता मी पण ठरवलेलं आहे की मी सगळं विसरायचं आणि पुन्हा नव्याने उभं राहायचं. आश्रमातल्या मॅडमांनी मला खूप छान प्रकारे शिकवलं आहे, धीर दिला आहे आणि त्या अशा आहेत की त्यांच्या पोचक्या मोठ्या असलेल्या व्यक्ती पण त्या त्यांना मोठ्या वाटतात, त्या असं मोठ्याप्रमाणे शिकवतात. नंतर त्या ठिकाणी ती गोधडी असते, ती गोधडी सार्थक बघू लागतो, तिचा सुगंध घेऊ लागतो आणि ती म्हणतो की ही गोधडी जशी काही जणू आपल्या माणसाने तयार केलेली असं वाटत आहे, या गोधडीत प्रेम वात्सल्य आहे. त्यावेळेस अण्णा आणि मनू हे दोघेही अगदी शांत झालेले असतात आणि त्यानंतर सार्थकच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. मनूसुद्धा म्हणतो की आता मी माझ्या जबाबदाऱ्या पूर्ण घेणार आणि राहणार. त्यानंतर सार्थक म्हणतो की मलासुद्धा त्या मॅडमला भेटायला आवडेल. नंतर आनंदीची आई म्हणते की सार्थकराव, आपण दोघेही त्या मॅडमांना भेटायला जाऊयात. तेव्हा सार्थकला आणि त्यांच्या आईला आनंदीचे वडील सांगतात की त्या मॅडम त्या ठिकाणाहून दूर बाहेरगावी गेलेल्या आहेत, त्या आता त्या ठिकाणी नाही आहेत, त्या जेव्हा येतील तेव्हा मी तुम्हाला सांगेल आणि तुम्ही त्यांना भेटायला जा. आता बघूयात आपण की सार्थक आणि आनंदी कुठल्या प्रकारे पुन्हा एकत्र येणार. असेच भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.